मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि रियांश इकडे आत्ता झोपेतून उठला आहे आणि कार्टून लावले आणि तो बघ. दादू हाय कर बाबडी, हाय. त्याची काही झोपच झाली नाही आहे, त्याच्यामुळं मग तो उठला आहे. थोड्या टायमाने परत झोपी जाईल, मग एकदम फ्रेश होतो. त्याची झोप झाली ना पूर्ण, मग फ्रेश असतो. आणि इकडे सिया आंघोळ वगैरे केली, पण अजून तिने काय आवरलं नाही आहे. इकडे चालूच होतं त्याचं टेडीसोबत खेळायचं. सकाळी तो लवकर उठलेला, मग मी त्याला आंघोळ वगैरे घातलेली लवकर आणि मग म्हणून त्याची मग नंतर न त्या जास्त काही झोप झाली नव्हती. त्यानंतर मग मी दुपारचं जेवण बनवायला घेतलं. त्या दिवशी पोळा होता, म्हणजे भाद्रपद पोळा असतो तो अमावस्या. मग मी दुपारचं जेवण बनवलं. जेवणात बाजरीची भाकरी आणि कोबीची सुकी भाजीच बनवणार होती. म्हणजे मग मला दुपारनंतर परत संध्याकाळच्या जेवणाला पोळ्या पण बनवायच्या होत्या ना, त्याच्यामुळं मग इकडे मी कोबीची भाजी बनवून घेतली. थोडीच बनवायची होती आणि फ्राईड राईस बनवणार होती, मग सुकी भाजी चालून जाते भाकरीसोबत. आणि मग इकडे दुपारनंतर सियाला पण अभ्यासाला बसवलं होतं, मग तिचा पण थोडा अभ्यास घेतला. आणि ती अभ्यासाला बसली की याचं खेळणं चालूच असतं. तिला स्टडी टेबलवर अभ्यास करायचा होता आणि याला त्याच्यावर खेळायचं होतं. बघा कशी नखरे करतोय, त्याला बोलत होते तिच्यावर चढू नको. त्यानंतर मग हे दुपारी आले कामावरनं, मग त्यांना जेवायला वगैरे दिलं आणि रियांची मस्ती चालूच होती त्यांच्यासोबत. त्यानंतर मग मी पुरणपोळी बनवायला घेतली. स्वयंपाक पुरण लावलं होतं कुकरला, म्हणजे डाळ. त्यानंतर मग मसाला वगैरे काढून घेतला आमटी बनवायचा. त्यानंतर मग भात पण लावला. म्हणलं मग थोडं थोडं पटपट केलं. मग रियांशला पण पाहावं लागतं, स्वयंपाक पण मध्ये मध्ये, आणि त्यांना पण बघून सगळं करायला लागतं. त्यानंतर मग तो झोपेतून उठणार परत. आणि बघा असं किचनमध्ये पसारा मांडला आणि त्या दोघांचं चाललं होतं खेळणं. आणि इकडे मी करत होते पुरणपोळीची तयारी. इकडे पुरण पण म्हणजे गूळ वगैरे टाकून मिक्स करून घेतलं आणि इकडे एका साईडला गरम पाणी पण ठेवलं होतं करायला आमटीसाठी. आणि मग इकडे आमटी पण टाकून घेतली, म्हणजे जास्त नाही, थोडीच बनवली. आम्ही म्हणजे हे काही एकदा पोळी खाल्ल्यावरती काय परत खात नाही आणि सियाला आवडते, मग त्यासाठी मी पुरण थोडं जास्तच घातलं होतं. म्हणजे ती दुसऱ्या दिवशी पण तिला टिफिनला वगैरे करून दिले तरी पण ती मग नेते टिफिनला. आणि इकडे मग यांचं खेळणं चालू होतं. ते खेळून वगैरे झाल्यावर मग रियांश एकटाच बसला होता पाठीमागं धरून आणि सिया चालत होती पुढे सायकल आणि हे पाठी उभे होते, तो पडतो की काय ते बघत होते. त्यानंतर सिया डान्स क्लासला गेली. मी गाण्याचा व्हिडिओ ठेवला होता पण ते कॉपीराईट येतं, त्याच्यामुळं मग मी ते परत आवाज म्यूट केला. इथे चालू होती त्यांची प्रॅक्टिस. त्या दिवशी कोण नव्हतं आलं, सिया आणि तिचे सरच होते फक्त डान्स करायला. मी थोडासा बारीक क्लिप टाकली. मला व्हिडिओ पण म्हणजे सॉन्ग पण टाकायचं होतं, पण सॉन्ग टाकलं ना मग व्हिडिओला कॉपीराईट येते खाली, त्याच्यामुळं मग तो मी सॉन्गचा आवाज म्यूट केला आहे.
तो कसा करते सिया डान्स कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग सिया पण आली डान्स क्लासवरनं. मग संध्याकाळची देवपूजा. देवपूजा करायला बसलं का रियांश मध्ये मध्ये येतच असतो, मग त्याला घेऊनच देवपूजा करायला लागते. सकाळी पण हे देवपूजा करायला बसताना त्याला घेऊनच बसतात, मग त्याला ती सवयच लागलेली देवपूजा करताना यायची. त्यानंतर मग इकडे कपडे मी परत घरात आणून सुकायला टाकले. बाहेर पाऊसच चालू आहे, मग ते परत आत बाहेर असेच करायला लागतात, मग फॅनखाली टाकले. आणि त्यानंतर त्या व्हिडिओच्या नादात मी दूध ठेवलेलं, माझ्या लक्षातच नाही राहिलं, दूधच उतू गेलं. त्यानंतर इकडे मी काढत होते व्हिडिओ, यांना वाटलं फोटोज काढते. त्यानंतर मग भूक लागली होती, बोललं घ्यावा पटकन पोळ्या बनवून. त्यानंतर मग पोळ्या वगैरे बनवल्या आणि भज्यांचं पण पीठ तयार करून ठेवलं होतं. स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर मग यांनी देवाची पूजा पण केली आणि त्यानंतर मग नैवेद्य पण दाखवला. आणि अमावस्या होते, मग आम्ही दर अमावस्येला नारळ हा फोडत असतो घरात. मग यांनी नारळ पण फोडला आणि मुलांना पण देवाच्या पाया पडलं. सो या जेवायला. आणि त्यानंतर कामं वगैरे आवरले आणि संध्याकाळी मग लुडोचा डाव एक खेळून असा संपवला दिवस. तो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. बाय.